राज्यात विधानसभा निवडणूक तोंडावर आली असतानाच काँग्रेसच्या दोन आमदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्याने उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. काँग्रेसचे इगतपुरी विधानसभा मतदारसंघातील आमदार आणि नांदेड जिल्ह्यातील degloorvidhansabha मतदारसंघातील आमदार जितेश antapurkar यांनी मध्यरात्री ही भेट घेतल्याने ते शिंदे सेनेच्या वाटेवर असल्याचे बोलले जात आहे. नुकत्याच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या काही आमदारांनी पक्षाच्या उमेदवारांच्या विरोधात मतदान केले होते. त्यात या दोघा आमदारांवरही संशयाची सुई होती. ज्या आमदारांनी विरोधात मतदान केले त्यांना विधानसभा निवडणुकीत उमेदवारी देणार नाही असे काँग्रेसने स्पष्ट केले. या पार्श्वभूमीवर या दोघा आमदारांनी मध्यरात्री घेतलेल्या भेटीमुळे चर्चांना उधाण आले आहे. राष्ट्रवादीमध्ये फूट पडली तेव्हा खोसकर अजित पवार गटाबरोबर जाणार असल्याची चर्चा होती. महायुतीत इगतपुरीची जागा शिंदे सेनेला जाण्याची शक्यता असल्याने खोसकर यांनी शिंदे सेनेकडून तिकीट मिळावे यासाठी प्रयत्न सुरू केल्याचे समजते. antapurkar यांचा degloorvidhansabha मतदारसंघ जागावाटपात शिंदे सेनेकडे होता. राज्यसभा निवडणुकीच्या वेळी मतदानाला antapurkar गैरहजर होते. त्यानंतर विधान परिषद निवडणुकीत सुरुवातीपासूनच त्यांच्यावर काँग्रेसजनांचा अविश्वास होता. आता antapurkar अचानक मुख्यमंत्री शिंदे यांच्या भेटीला गेले, त्यामुळे ते शिंदे सेनेसोबत जाणार असल्याचे बोलले जात आहे.